ताज्या बातम्यांसाठी ABP माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई महानगरपालिकेमध्ये भाजप आणि शिवसेनेचे सदस्य एकमेकांना भिडल्याचं बघायला मिळून आलेलं आहे. स्थायी समिती अध्यक्ष Yashwant jadhav यांच्या ऑडिओ क्लिपवरून राडा झाल्याचं बघायला मिळतंय. स्थायी समितीमध्ये या विषयाचा हरकतीचा मुद्दा घेऊन न दिल्यानं भाजप सदस्यांनी घोषणाबाजी केली. यावेळी Yashwant jadhav यांच्या दालनाच्या समोर भाजप नगरसेवकांनी ठिय्या आंदोलन सुरू केलं असता shivsena नगरसेवकही तिथं आल्यानं बाचाबाची सुरू झाली.
नाव पुढे करा. चला वॉकथ्रू करू, वॉकथ्रू करू.
अक्षय भाटकर आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. अक्षय, काय माहिती आहे या संदर्भात?
काही वेळापूर्वीच ही घटना झालेली आहे आणि मुंबई महानगरपालिकेचं जे सभागृह आहे, स्थायी समिती सभागृह, त्याच्या बाहेरच bjp चे सगळे हे नगरसेवक बसले होते आणि त्यांनी राडा घालायला सुरुवात केली होती. याचं कारण एकच होतं की प्रभाकर शिंदे ज्यांना जे bjp चे नगरसेवक आहेत त्यांना हरकतीचा मुद्दा घ्यायचा होता स्थायी समितीच्या सभेमध्ये, मात्र त्यांचा असा आरोप आहे की Yashwant jadhav यांनी हा हरकतीचा मुद्दा घेऊ दिला नाही, त्याच्या आधीच स्थायी समितीची सभा संपुष्टात आणली, त्याच्यामुळे त्यांना आपले मुद्दे मांडता नाही आले आणि जो मेन प्रश्न होता, जो त्यांना मुद्दा मांडायचा होता Yashwant jadhav यांच्या कथित ऑडिओ क्लिप संदर्भातला, तो मांडता आला नाही, त्याच्यामुळे bjp च्या नगरसेवकांनी राडा केला. मात्र दुसरीकडे ज्यावेळी आम्ही Yashwant jadhav यांची प्रतिक्रिया घेतली, त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही bjp ला पूर्णतः संधी दिली होती, प्रभाकर शिंदे यांना संधी दिली होती, मात्र त्यावेळी त्यांनी आपली संधी नाकारली, त्यामुळे सभा आम्ही आटोपती घेतली. आता याच्यामध्ये ही जी कथित ऑडिओ क्लिप जी व्हायरल झाली होती त्याच्यामुळे Yashwant jadhav यांच्यावर खूप मोठे आरोप देखील झाले होते. त्यात देखील Yashwant jadhav यांचं असं म्हणणं आहे की bjp मुद्दाम ब्लॅकमेलिंग करायचा मला प्रयत्न करते आहे. आता हे जे प्रकरण आहे ते आणखी चिघळणार असेच लक्षण दिसून येत आहे, कारण की गेल्या 3 ते 4 दिवसांपासून हे प्रकरण सध्या bmc च्या या संपूर्ण सभागृहामध्ये गाजतं आहे आणि आता देखील याच्या पुढे यावर bjp च्या नगरसेवकांनी मुख्यमंत्र्यांपर्यंत जायचा इशारा या संदर्भात दिलेला आहे.
नक्कीच, आता हे प्रकरण नेमकं कुठपर्यंत जातं ते पाहावं लागेल. अक्षय, धन्यवाद दिलेल्या या संपूर्ण माहितीपर्यंत. तर या प्रकरणामध्ये स्थायी समितीचे अध्यक्ष Yashwant jadhav यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिलेली आहे ती सुद्धा पाहूया.
ते जे म्हणतायत मला वाटतं आता ते कसं म्हणतायत त्यात मला काय समजत नाही. आणि म्हणून सभा संपल्यानंतर गोंधळ त्यांनी घालायला सुरुवात केल्यानंतर ज्या पद्धतीने त्यांनी आज वागलेले आहेत त्यावर मला स्पष्टपणे होतं आणि जे बोलणं त्यांनी केलं यावरून स्पष्टपणे दिसतंय की कुठेतरी भाजपा कंत्राटदाराच्या आड मला ब्लॅकमेल तर करत नाही आहे ना, अशा पद्धतीचं एक वातावरण दिसून आलं आजच्या संपूर्ण त्यांच्या वर्तणुकीवर.